मुंबईमध्ये पाचव्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे आणि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते आता सज्ज झालेत. आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते आता मुंबईमध्ये प्रचारासाठी उतरणार आहेत. त्यासाठी त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आम आदमी पक्षाच्या नेत्या Priti Sharma मेनन आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, मुंबईमध्ये आता प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आम आदमी पक्ष कशा पद्धतीने महाविकास आघाडीच्या नेत्यांची प्रचार रॅलीमध्ये ते सहभागी होणार आहेत, कशा पद्धतीने प्रचार करणार आहेत?
आम्ही इंडिया अलायन्सचा भाग आहोत, म्हणून आम्हाला अरविंदजी केजरीवालनी संदेशा त्यांनी तुरुंगातून जेलहून पाठवलं आहे की उद्धवजी ठाकरे बरोबर, शरद पवार बरोबर आम्हाला उभं राहायचं आहे, त्यांच्याबरोबर काम करायचं आहे. तर मुंबईमध्ये आमची 6 लोकसभा टीम्स आहे आणि सगळी टीम्स जमिनीवर उतरली आहे. आम्ही कॅन्डिडेटच्या बरोबर, कॅन्डिडेटच्या बगैर आमच्या डोर टू डोअर पद्धतीने आम्ही कॅम्पेन करत आहोत. मुंबईमध्ये आम्हाला 2014मध्ये 2,70,000 वोट भेटले होते, म्हणजे 5.16%. आणि आता आम्ही BMCची तयारी केली, आमचे 3 लाख कार्यकर्ते आहे आणि आम्हाला आमचे इंटरनल सर्वे जर आम्ही बघितलं तर आमचे करीबन 12% वोट शेअर मुंबईचा आमच्याकडे सपोर्टर शेअर आहे. तर त्यांना आम्ही अप्रोच करून महाविकास आघाडीला सपोर्ट करण्याचं काम करत आहोत. आम्ही डोर टू डोअर करत आहोत, आम्ही सोशल मीडिया वापरत आहोत आणि आम्हाला हे क्लिअर दिसतंय, कारण आम्ही जमीनवर काम करत आहोत की मुंबईमध्ये भाजपला एक सीटसुद्धा भेटणार नाही.
काही तगडे उमेदवार त्यांनी दिले आहेत मुंबईमध्ये, पियुष गोयल यांच्यासारखे, त्यांचा पराभव सुद्धा तुम्ही करण्यासाठी आता सज्ज आहात, म्हणजे त्यांचा पण पराभव तुमच्या इंटरनल सर्वेनुसार झालाय.
तुम्ही बघा, ते जेव्हा चालतात भूमिपुत्रांबरोबर कोलीवाडाला ते जातात, ते एक कर्चीफ घेऊन तोंडावर ठेवतात. म्हणजे ज्याला इतकं डिस्गस्ट आहे भूमिपुत्रांवर आणि मुंबईच्या समुद्रावर आणि समुद्रांच्या मासावर, तो मुंबईत कसं प्रतिनिधी होऊ शकतो? तो शक्यच नाही आहे. आणि तिकडे त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये उत्तर भारतीय खूप आहे जास्त संख्यात. BJPला वाटलं की ते सगळे वोट देणार BJPला, पण BJPनं आता राज ठाकरे बरोबर जे साठगाठ केली आहे ते उत्तर भारतीयांना पटत नाही. तर नॉर्थ मुंबईची जी त्यांची सेफ सीट होती ती पण आता धोक्यात आली आहे. तो इम्पोर्टेड कॅन्डिडेट वाटतं लोकांना, ज्याला भूमिपुत्रांची काहीतरी म्हणजे डिस्गस्ट आहे, डिसलाईक आहे, ते दिसतं लोकांना आणि लोक हे टॉलरेट करणार नाही.
उत्तर भारतीयांच्या विरोधामध्ये काही वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी भूमिका घेतली होती, मात्र आता त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. 17 मे रोजी त्यांची एक जाहीर सभा सुद्धा होणार आहे. एकाच मंचावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी राज ठाकरे सोबत दिसणार आहे. तर याचा फायदा महायुतीला मुंबईमध्ये कशा पद्धतीने होईल? कारण आपल्याला माहिती आहे की मराठी मतं हे कदाचित त्यांच्या बाजूने जास्तीच्या प्रमाणात जाऊ शकतात अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते.
ह्यात मला दोन पॉईंट सांगायचे आहे. एक तर बीजेपी में दम है तो योगी आदित्यनाथ आणि राज ठाकरेला एका मंचावर घेऊन दाखवा मला, तेव्हा राज ठाकरे काय म्हणणार उत्तर भारतीयांबरोबर, मला ते ऐकायचं आहे. एक तर ते. दुसरं, आता महाराष्ट्रात पॉलिटिकली राज ठाकरेंचा रेलेव्हन्स राहिलं नाही आहे. ते एक ॲक्टरसारखे आहे, कधी ते नायकची भूमिका करतात, आता ते खलनायकची भूमिका करतात. तर लोक वैतागले आहे. लोक म्हणजे ते बघायला येणार. आम्ही TV serial वाचतो, मूवी वाचतो, त्यांचे डायलॉग वाचणार, ऐकणार आणि कदाचित गंमतसुद्धा वाटणार आम्हाला, पण त्याला सिरियसली पॉलिटिकली इफेक्ट होणार नाही, कारण महाराष्ट्राची जनताने मन बनवलं आहे की गद्दारांना सबक शिकवायचं आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही गद्दारांना माफ केलं नाही, महाराष्ट्राची जनता पण माफ करणार नाही.
तुमचं असं म्हणणं आहे की ठाकरे फॅक्टर मुंबईमध्ये चालणार नाही?
बिलकुल चालणार नाही. त्यांचे कार्यकर्ता दिसत नाही. मी जमीनवर आहे, एक सुद्धा मनसेचा कार्यकर्ता जमिनीवर काम करताना मला कुठेही दिसलं नाही कधीही. तर ते फक्त डायलॉगबाजीसाठी आहे, जमीनवर त्याचा काही असर नाही आहे.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन अशोकसह मी सीमा आढे, zee 24 taas, Mumbai.